नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, लाडक्या बहिणींची संक्रांत होणार गोड, डिसेंबर जानेवारीचे तीन हजार रुपये एकत्र मिळणार. महाराष्ट्र राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींना पडला होता. लाडक्या बहिणी डिसेंबर आणि जानेवारी हप्त्याचे पैसे कधी येणार याची वाट पाहत होत्या. अखेर त्यांची ही प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण संक्रांतीआधीच फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे पैसे संक्रांतीआधीच लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीआधीच तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूप मोठा चांगला प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुतीसाठी खूपच फायदेशीर ठरली होती. जुलै महिन्यापासून राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना पैसे दिले जात आहे. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत पाच महिन्यांचे पैसे लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आजपर्यंत सात हजार पाचशे रुपये जमा करण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.